पनवेल महानगरपालिका आयोजित आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पनवेल प्रायोजित दिवाळी पहाट 2025 या नवव्या वर्षाच्या सांगीतिक मैफिलीने आज लक्ष्मीपूजनाच्या शुभदिनी पनवेलकरांच्या मनावर मोहिनी घातली. वडाळे तलावाजवळ पहाटे 5:30 वाजता सुरू झालेल्या या कार्यक्रमाला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाची सुरुवात गायक जगदीप यांच्या सूर निरागस हो, ओमकार गणपती अधिपती सुखपती आणि कानडा राजा पंढरीचा या गाण्यांनी झाली. वाद्यवृंदांच्या सुरेल साथीने या सुरुवातीने वातावरण भक्तिरसाने भारून गेले. यानंतर सुप्रसिद्ध गायिका बेला शेंडे यांच्या आगमनाने कार्यक्रमाची रंगत आणखीनच वाढली. त्यांनी फुलवंती चित्रपटातील हे शारदे आणि उत्तरायण मधील धुंद होते शब्द सारे ही गाणी सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमाचे निवेदन विनीत यांनी प्रभावीपणे केले. संवादात बेला शेंडे यांनी सांगितले की मी वयाच्या 11व्या वर्षी पुण्यात पहिल्यांदा गायले आणि त्यानंतर सारेगमप कार्यक्रमात वयाच्या 16व्या वर्षी संधी मिळाली. या संधीचं सोनं करून आज मी या टप्प्यावर आहे. यानंतर मुक्ताई चित्रपटातील धनु वाजे गुणगुणा, लागलीस ध्यास पांडुरंग नामी तसेच मन उधाण वाऱ्याचे गुंज पावसाचे यांसारखी हृदयस्पर्शी गाणी सादर करण्यात आली. बेला शेंडे यांनी सरसुखाची सावली, लावणी, राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाय, सावर रे तसेच जैत रे जैत मधील नभ उतरू आलं अशी एकापाठोपाठ एक सुरेल गाणी सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमाचा शिखरबिंदू ठरला नटरंग चित्रपटातील लोकप्रिय लावणी मला जाऊ द्या ना घरी आता वाजले की 12 या गाण्याने संपूर्ण प्रेक्षक वर्ग थिरकला आणि या सुरेल पहाटेची सांगता झाली. कार्यक्रमादरम्यान लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या आगमनाने वातावरणात उत्साह संचारला. शेवटी पनवेल महानगरपालिकेचे सभागृह नेते परेशदादा ठाकूर यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या सांस्कृतिक कट्टा या व्यासपीठाद्वारे पनवेलकरांसाठी सोशल मीडिया स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यातील लकी विनर म्हणून अवनी देशपांडे, वेदांत गायकवाड, अमेया भातखंडे आणि वल्लरी जोशी या चार भाग्यवानांना आवडता कलाकार सुप्रसिद्ध गायिका बेला शेंडे यांच्यासोबत सेल्फी घेण्याची संधी मिळाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक कट्टाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी घेतलेल्या मेहनतीबद्दल निवेदक विनीत यांनी सर्वांचे विशेष आभार मानले.